नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज पहा आपण या व्हिडिओमध्ये एक शेतामध्ये औषध फवारणीसाठी नवीन तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, म्हणजे ड्रोनद्वारे जी औषध फवारणी केली जात आहे. तर हे ड्रोन खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना आता शासनाकडून अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान याविषयी संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, शासनाने आता केंद्र सरकार पुरस्कृत जी कृषी यांत्रिकरण योजना आहे, या योजनेमध्ये नवीन पर्याय म्हणून आता शेतकऱ्यांना औषध फवारणीसाठी ड्रोन तंत्रज्ञान वापरता यावे यासाठी ड्रोन खरेदीसाठी अनुदान दिलेले आहे, अनुदान जाहीर केले आहे. तर पहा, जे शेतीमध्ये विविध प्रकारचे अत्याधुनिक तंत्रज्ञान वापर केला जात आहे, त्याचप्रमाणे हे देखील औषध फवारणीसाठी जे ड्रोन तंत्रज्ञान आहे यामध्ये मुख्य उद्दिष्ट म्हणजे मनुष्यबळ आणि आर्थिक खर्च कमी व्हावा यासाठी या दृष्टीने ड्रोन विकसित केलेला आहे. तर या ड्रोनच्या साहाय्याने जी औषध फवारणी कमी वेळात केली जात आहे. तर हे ड्रोन खरेदीसाठी शासनाने आता शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केलं आहे. तर या दृष्टीने शेतकऱ्यांना पहा 4 ते 5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तर यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था यांना 40% म्हणजे 4 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. कृषी व तत्सम पदवीधर यांना 50% म्हणजे 5 लाख रुपये अनुदान देणार आहे. तसेच बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, लहान सीमा महिला शेतकरी 50% म्हणजे 5 लाख रुपये अनुदान आहे. तर सर्वसाधारण शेतकरी यांना 40% म्हणजे 4 लाख रुपये अनुदान आहे. म्हणजे सरासरी जर 10 लाख रुपये किंमत असेल तर तुम्हाला 4 ते 5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तर यासाठी पहा, तुम्हाला mahadbt पोर्टलवरती ही जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे यासाठी तुम्हाला mahadbt पोर्टलवरती जाऊन अर्ज करायचा आहे. तर हे तुम्ही स्वतः देखील करू शकता. इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये पहा वेबसाईट दिसेल, mahadbt.maharashtra.gov./farmer या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला रजिस्टर करून ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तर या वेबसाईटवरती शेतकऱ्यांनी रजिस्टर कसं करायचं याबद्दलची माहिती आपल्या या चॅनलवरती पूर्वी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही रजिस्टर करून अर्ज करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या शेजारच्या माहिती सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवरती जाऊन देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर यासाठी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. हे mahadbt पोर्टलवरती तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने भरू शकता. तर ह्या ड्रोनचा फवारणीचा फायदा शेतकऱ्यांना एक अत्याधुनिक आधुनिक तंत्रज्ञानामुळे जी फवारणी आहे ही कमी वेळात सोप्या पद्धतीने होऊ या दृष्टीने या योजनेला सुरुवात झालेली आहे. तर जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये पहा, कृषी यांत्रिकरण या ऑप्शनवरती तुम्हाला कृषी यांत्रिकरण यामध्ये या ठिकाणी तुम्हाला पहा हा ऑप्शन आहे. या पद्धतीने अर्ज भरायचा आहे. याची सविस्तर माहिती तुम्ही तुमच्या कृषी अधिकारी किंवा मग जवळच्या CSC माहिती सेवा केंद्र किंवा सायबर कॅफेमध्ये देखील जाऊन घेऊ शकता. धन्यवाद.